नमस्कार मित्रांनो, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ई पीक पाहणी ॲप्लिकेशन DCS ॲप्लिकेशनच्या माध्यम. ई पीक पाहणी DCS mobile ॲपच्या सहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे 7/12 उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकाची नोंदणी दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होत आहे. महसूल विभागाची ई पीक पाहणी प्रकल्प दिनांक 15 ऑगस्ट 2021 पासून संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून रब्बी हंगाम 2024 पासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीद्वारे संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली आहे. सध्या खरीप हंगामातील पीक पाहणीची कार्यवाही सुरू आहे. खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणी DCS mobile ॲपचे व्हर्जन 4.0.0 अद्ययावत स्वरूपात गुगल प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीत तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी 15 सप्टेंबर 2025 ते 29 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. तथापि शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतःच पूर्ण करावी. पीक पाहणी दरम्यान काही अडचणी आल्यास आपल्या गावासाठी नेमणूक करण्यात आलेले पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध असतील. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की त्यांनी खरीप 2025ची पीक पाहणी शासनाने दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण करावी. पीक पाहणीसाठी प्ले स्टोअरवरती तुम्हाला ई पीक पाहणी DCS हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यावरून तुम्ही ई पीक पाहणी करू शकता.